नमस्कार, तर मी आज बनवत आहे मटण. तर मटणसाठी मी तयारी केली आहे, पाहू शकता तुम्ही. तर इथे मी हे मसाले सर्व घेतले. गरम मसाला आहे, धणा पावडर, जिरा पावडर, स मसाले मिक्स, मालवणी मसाला. आणि हे पावणा किलो मटण आहे. हे पावणा किलो मटण आहे आणि त्याच्यासाठी हे अद्रक लसूणची पेस्ट आहे. तर आता हे मटण मी स्वच्छ धुवून घेते. तर आता हे आपलं मटण स्वच्छ धुवून घेऊया आपण. तर साफ करायची काही गरज नाही आहे, फक्त धुवून घ्यायची गरज आहे. हे मटण आपलं स्वच्छ धुवून झालं आहे. तर ह्याच्यामध्ये थोडंसं मी अद्रक लसूण आणि ही आपली कोथिंबीर आहे, हे थोडेसे खडे मसाले घेतले आहेत, दोन तेजपत्ता आहेत, हे मालवणी कलरसाठी मसाला घेतला आहे आणि कालच आणला आहे. तर आता हे तर थोडंसं हळद घालते, थोडासा लाल मसाला, आणि हे आता मी थोडंसं मीठ. तर आपली पेस्ट पण तयार आहे. तर अर्ध लिंबू टाकले. तर बघू शकता, बापरे मला बांगड्या लागल्या पूर्ण हाताला. एक दोन तीन चार ठिकाणी झाले.
बांगड्या लागल्या मला. तर आता याला मी फक्त दोन शिट्या काढून घेणार आहे, फक्त फिकं करून. त्याच्यामध्ये मी गरम पाणी टाकलं आहे. तर आता याला मी दोन शिट्या, फक्त दोन शिट्या काढून घेणार आहे. तर चला त्या शिटी काढून घेऊया आपण.